नमस्कार मंडळी, श्रीनाथ संप्रदाय आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक विनंती आहे की मी अध्यात्म, तंत्र, मंत्र आणि यंत्र या क्षेत्रातील सर्व गुपित माहिती आणि त्याचे ज्ञान हे तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर बरेच लोक इंस्टाग्रामवर मला त्यांच्या समस्या सांगत आहेत, त्यावर माझ्याकडून मार्गदर्शनही घेत आहेत, पण मी जे पण काही उपाय उतारे त्यांना करायला सांगतो तो उतारा ते करत नाहीत आणि याचा त्रास बऱ्याच प्रमाणात मला आता व्हायला लागलेला आहे. त्यामुळे सर्व लोकांना माझी विनंती आहे की माझ्याकडून मार्गदर्शन घेताना मी सांगितलेले उपाय उतारे हे करण्याची जर तुमची तयारी असेल तरच मला मेसेज करत जावा, अन्यथा तुमचा त्रास माझ्या मागे लावून घ्यायला मी काही मोकळा नाहीये. उगाच कसं होतंय की तुम्हाला वाट दाखवून तुम्ही जर माझीच वाट लागेल असं वागणार असाल तर लांबूनच तुम्हाला नमस्कार असलेला बरा. आणि म्हणूनच मी आज अशा सर्वच लोकांना एक उतारा सांगणार आहे ज्यांच्या मागे काळुबाई धावजी पाटील यांच्या करणीचा त्रास आहे. मंडळी, हा उतारा करण्यासाठी तुम्हाला जास्त काही अडचण नाहीये. कसं असतं मंडळी, बऱ्याच लोकांना काळुबाई धावजी पाटलांची करणी असते. काही काही लोकांच्या तर 3-3 4-4 पिढ्यापूर्वीची सुद्धा करणी ही निघत असते आणि त्यामुळे अशा लोकांना खूप भयानक पद्धतीचा त्रास देखील होत असतो, खूप अडचणींना सामोरं देखील जावं लागत असतं. बऱ्याच लोकांचे तर आयुष्य सुद्धा अशा प्रकारामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ज्यांच्या मागे करणी लावलेली असते, पीडा लावलेली असते, अशा लोकांनी कितीही देवदेव केला, कितीही देवाच्या वाऱ्या केल्या तरी त्यांची करणी ही जात नाही. आणि तुम्हाला थोड्याफार प्रमाणात गुण मिळतो, पण पूर्णपणे यातून बाहेर पडण्यासाठी जी पण करणी आहे, वाईट शक्ती आहे, ती पूर्णपणे घालवल्याशिवाय, ही घाण सगळी बाहेर काढल्याशिवाय तुम्हाला काही पर्याय नसतोय. आणि कसं आहे मंडळी, आपण सर्वच सामान्य लोक आहोत आणि त्यामुळे लगेचच अशी करणी काढणे आपल्याला जमत नाही. कारण कसं असतं मंडळी, करणी काढणं म्हणजे हे काही तोंडाचे काम नाही, त्यासाठी खूप विधी देखील असतात, काही वेळा यात्रा देखील कराव्या लागतात. थोडक्यात काय तर बऱ्यापैकी खर्च हा करणी काढण्यासाठी लागत असतो आणि लगेचच पैशाची एवढी जमवाजमव करणं हे देखील सामान्य लोकांना खूप अवघड असतं. त्यामुळे हा त्रास देखील त्यांचा चालूच राहतो. आणि म्हणूनच यासाठी मी तुम्हाला एक उतारा देत आहे, ज्यामुळे काळुबाई धावजी पाटलांची जर तुम्हाला करणी असेल, तुम्हाला जर त्रास असेल तर मी सांगितलेला उतारा तुम्ही जर केला तर बऱ्यापैकी तुम्हाला गुण पडून जाईल. कारण मंडळी, माझं तत्वच आहे की आधी गुण घ्यायचा आणि नंतर विश्वास ठेवायचा. आता मग तुम्ही म्हणाल की हा उतारा केल्यानंतर आमची करणी निघेल का? तर मंडळी, करणी ही अशी घरच्या घरी कधीच निघत नाही.
पण माझा शब्द तुम्हाला आहे की मी सांगतोय तो उतारा जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्ही पार शेवटच्या पायरीपर्यंत जरी पोहोचला असला किंवा अगदी पार म्हणजे कुठूनच तुम्हाला मार्ग सापडत नाही अशा अवस्थेत जरी तुम्ही असला तरी यातून तुम्ही नक्कीच बाहेर पडणार आहात. फक्त अट एवढीच आहे की तुम्हाला गुण पडल्यानंतर जे पण काही तुमचं करणीचं निघेल, तुम्हाला जे पण काही भागवावे लागेल ते तुम्हाला करावेच लागेल. कसं आहे मंडळी, तुम्हाला गुण देण्याचं, संकटातून बाहेर काढण्याचं काम हे मी करेन, पण तिथून पुढे जे काही असेल ते तुमचं तुम्हालाच करायचं आहे आणि तुम्हाला पटेल त्या ठिकाणी तुम्ही केलं तरी चालेल. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला आवर्जून मला सांगायची आहे की बरेच लोक मला बोलतात की दादा तुम्ही आमची करणी काढून द्या, आमची गेनमाळ करून द्या. त्याचबरोबर बरेच लोक मला सांगत असतात दादा तुम्ही आमची थापणूक करून द्या, आम्हाला तुम्हाला गुरु बनवायचे आहे. तर अशा सर्व लोकांना मी सांगू इच्छितो की मी देवाचे कोणतेही कार्यक्रम करत नाही, थापणुकीचे कार्यक्रम वगैरे मी अजिबात करत नाही आणि मी कधी करणार देखील नाही. कारण मंडळी कसं आहे, नाथ कृपेने जी ताकद मला मिळालेली आहे तीच माझ्यासाठी खूप आहे आणि बाकी इतर कार्यक्रम तर मी करतच नाही, त्यामुळे काही विषयच नाही. पण तुम्हाला जर माझ्याकडून जर विश्वासू व्यक्ती तुमच्या कार्यक्रमासाठी हवा असेल तर तेवढं मी तुमच्यासाठी करू शकतो, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी तेवढं करीन, पण मी स्वतः तरी कोणते देवाचे कार्यक्रम कधी करत नाही आणि मी करणार देखील नाही. तर मंडळी, काळूबाई आणि धावजी पाटलांची करणी तुम्हाला असेल, त्यांचा त्रास तुम्हाला असेल तर मग तुम्हाला काय करायचे हे तुम्ही नीट लक्षात ठेवा. आता उतारा काय करायचा हे मी तुम्हाला सांगतोय, तो नीट तुम्ही ऐकून घ्या. तर मंडळी, काळूबाई धावजी पाटलांची करणी जर तुम्हाला असेल, त्यांचा त्रास तुम्हाला असेल तर मंगळवार, शुक्रवार किंवा रविवारी यापैकी कोणत्याही एका दिवशी तुम्हाला एक नारळ घ्यायचे, त्याचबरोबर 5 लिंबू, दही भात आणि एक कणकीचा दिवा. आता दिव्यामध्ये तुम्हाला वात देखील ठेवायची आहे आणि 21 काळे उडीद. उडीद घेताना नेहमी अख्खे उडीद आणि चांगले उडीद घ्यायचे बरं का. तर तुम्हाला हे सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. वाटलंच वस्तू एकदा परत एकदा ऐकून घ्या. तर तुम्हाला एक नारळ, 5 लिंबू, त्याबरोबर दही भात, एक कणकेचा दिवा घरी बनवायचे, त्यामध्ये वात ठेवा आणि 21 अख्खे काळे उडीद या गोष्टी तुम्हाला घ्यायचे आहेत. हे घेतल्यानंतर त्यावर तुम्हाला हळद, कुंकू आणि गुलाल टाकून घ्यायचे आणि या सर्व गोष्टी एकत्र तुम्हाला ठेवायच्या आहेत. म्हणजे एखाद्या पत्रावळीत वगैरे किंवा तुम्हाला व्यवस्थित धरता येतील या सर्व गोष्टी एकत्र, असं तुम्ही कशात पण ठेवून घ्या. आता हे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवरून 7 वेळा हे उतरून घ्यायचं आहे आणि काळूबाईच्या दिशेने काळूबाई आणि धावजी पाटलांचे नाव घेऊन तुम्हाला हे ठेवायचे आहे. फक्त एक करा की दुसऱ्याच्या दारात हे ठेवू नका, नाहीतर काय होईल उगाच तुमच्या डोक्याला काहीतरी ताप नको. त्यापेक्षा एक काम करा, चौकटीवरून 7 वेळा हे उतरलं तर रोडला जाऊन काळूबाईच्या दिशेने तुम्ही हे ठेवलं तरी चालेल. ठेवताना फक्त काळूबाईचं आणि धावजी पाटलांचं नाव घेऊन या गोष्टी ठेवायच्या आहेत. आता हा उतारा तुम्हाला संध्याकाळी 7 नंतर करायचा आहे, हे लक्षात ठेवा.
मंडळी, नक्कीच तुमचा त्रास हा बऱ्यापैकी थांबणार आहे, बऱ्यापैकी तुम्हाला मी गुण देणार आहे. फक्त हा उतारा व्यवस्थित तुम्हाला करावा लागेल आणि तुम्हाला गुण मिळाल्यानंतर मात्र तुम्हाला करणीचं जे काय निघेल ते सगळं तुम्हाला भागवून घ्यायचे आणि ती करणी तेवढी काढून घ्यायची. आता ही माहिती तुम्हाला मी एवढी सगळी सांगितली, तर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये आई काळूबाईच्या नावानं चांगलं लिहायला देखील विसरू नका. अलख निरंजन आदेश.